नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व प्रश्न टी सी एस पॅटर्ननुसार सराव प्रश्नपत्रिकेतील महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपल्याला तलाठी भरती जी झाली आहे दोन हजार तेवीसची त्यामधील हे प्रिव्हियस क्वेश्चन आणि सोबतच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधील करंट अफेअर्सवरती काही महत्त्वाचे प्रश्न देखील आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, फळाची गोड चव ही त्यातील डॅशच्या अस्तित्वामुळे असते. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला जशाच तसे हे प्रश्न दोन हजार तेवीसला जी टी सी एस पॅटर्ननुसार तलाठी भरती झाली होती त्यामध्ये हे प्रश्न विचारण्यात आले होते. जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा प्रश्न परत एक वेळा पहा, फळाची गोड चव त्यातील डॅशच्या अस्तित्वामुळे असते. तर फळाला गोड चव का येते? ऑप्शन क्रमांक चार, तर फ्रुक्टोजमुळे फळाला गोड चव असते. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, योग्य विग्रह करायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे पहा शक्ती युक्ती, या शब्दाचा आपल्याला काय करायचा आहे? विग्रह करायचा आहे. सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवा, विग्रह म्हणजे काय तर सामासिक शब्दाचे कमीत कमी स्पष्टीकरण करणे त्याला म्हटलं जातं पहा विग्रह. तर यामध्ये शक्ती युक्ती हा शब्द आहे, त्याचा विग्रह काय होईल? शक्ती युक्ती म्हणजे काय? शक्ती आणि युक्ती, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दो एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये शक्ती किंवा युक्ती नाही, शक्ती किंवा परंतु किंवा शक्ती परंतु युक्ती असं पण नाही. लक्षात ठेवा, शक्ती आणि युक्ती म्हणजेच शक्ती युक्ती. तर विग्रह केल्यानेच त्या सामासिक शब्दाचा योग्य समास आपल्याला ओळखता येऊ शकतो. शक्ती युक्ती लक्षात ठेवा, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, शक्ती आणि युक्ती. हे जर सांगायचे झालं तर द्वंद्व समासाचं उदाहरण आहे, कारण यामध्ये विग्रह करताना आणि या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागला आहे, म्हणजेच हे काय आहे तर हे द्वंद्व समासाचं उदाहरण देखील आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मार्च सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने कोणाच्या सोबत किंवा कोणासोबतच्या मंगरुळच्या तहावर स्वाक्षरी करून दुसऱ्या अँग्लो म्हैसूर युद्धाची समाप्ती केली. या ठिकाणी सरळ सरळ काय आहे की मार्च सतराशे चौऱ्याऐंशी हे वर्ष आहे आणि या वर्षी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जी होती तर त्यांनी कोणासोबतच्या मंगरुळ या ठिकाणी एक तह झाला होता आणि त्या तहावरती स्वाक्षरी करून दुसरं जे अँग्लो म्हैसूर युद्ध होतं त्याचा शेवट केला, तर तो केला होता पर्याय क्रमांक दोन तर टिपू सुलतानासोबत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये नोट्स पहा किंवा पॉइंट्स पहा.
मार्च सतराशे चौऱ्याऐंशी हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. तर यावर्षी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने टिपू सुलतान सोबतच्या मंगरुळच्या तहावरती स्वाक्षरी करून दुसऱ्या अँग्लो म्हैसूर युद्धाची शेवट किंवा समाप्ती केली होती. तर टिपू सुलतान हा तत्कालीन म्हैसूरचे राजे म्हणून ते ओळखले जात होते आणि टिपू सुलतान यांनाच म्हैसूरचा वाघ म्हणून देखील ओळखलं जातं. मित्रांनो, म्हैसूरचा वाघ म्हणून कोणाला ओळखलं जातं असा प्रश्न आपल्याला पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आला होता. तर म्हैसूरचा वाघ हे टिपू सुलतान यांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दख्खनच्या पठाराचा योग्य आकार खालीलपैकी कोणता आहे? आपल्याला काय विचारलंय की दख्खन पठार जे आहे तर त्याचा आकार, आकार म्हणजे काय तर त्याचा शेप कशा पद्धतीचा आहे. लक्षात ठेवा, दख्खनचं जे पठार आहे तर हे त्रिकोणी स्वरूपामध्ये आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पॉइंट्समध्ये पहा, दख्खनचे पठार हे दक्षिण भारतातील एक मोठे पठार आहे आणि दख्खनच्या पठाराचा योग्य आकार जो आहे तो तो त्रिकोणी आकार आहे. या पठाराचा खूपसा भाग किंवा बराचसा भाग जो आहे हा महाराष्ट्र राज्यात देखील येतो. नर्मदा नदीच्या दक्षिणेला त्रिकोणी प्रदेश आहे. पश्चिम घाट आणि पूर्व घाट या दख्खन पठाराच्या दोन ज्या आहेत त्या बॉर्डर आहेत म्हणजेच सीमा आहेत. आणि दख्खनच्या पठाराने देशाच्या दक्षिणेकडील बहुतांश भाग जो आहे तो व्यापून घेतलेला आहे. दख्खनचं पठार मित्रांनो यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत आणि जो टी सी एस पॅटर्न आहे यामध्ये आपल्याला जवळपास दोन ते तीन प्रश्न ह्या दख्खनच्या पठावर पठारावरती नेहमी विचारण्यात आलेले आहेत. मग वनरक्षक भरती असो किंवा तलाठी भरती असो, पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मानस ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? या ठिकाणी मानस ही नदी दिलेली आहे, तर मानस नदी लक्षात ठेवायचे कोणत्या नदीची उपनदी आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर ब्रह्मपुत्रा या नदीची उपनदी आहे मानस नदी. मित्रांनो, भारत नदी प्रणाली जो घटक आहे, भारत नदी प्रणाली, यावरती आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येतात. तर त्यासाठी आपण एक शंभर प्रश्नांचा एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे भारतातील नदी प्रणाली यावर विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत ते देखील आपण घेतलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकील. तर याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर ते पॉईंट्स पहा. मानस नदी भूतानमध्ये, भूतान हा जो देश आहे तर या देशामध्ये दांग्रमेचू या नावाने ओळखली जाते किंवा त्याला ते नाव दिलेलं आहे. तर ही दक्षिण भूतान, भारत आणि चीनमधील हिमालयाच्या पायथ्याशी एक सीमावर्ती नदी आहे. भूतान चार प्रमुख नदी प्रणाल्यापैकी एक सर्वात मोठी नदी प्रणाली आहे. मानस नदी ही ब्रह्मपुत्रा नदीच्या उजव्या तीराची एक उपनदी आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वेणी फणी या सामासिक शब्दात कोणता समास आहे? या ठिकाणी आपल्याला एक शब्द दिलेला आहे, वेणी फणी हा शब्द आहे. तर या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे. तर या शब्दाचा समास आहे समाहार द्वंद्व समास. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. यामध्ये लक्षात ठेवायचंय सामासिक शब्द आणि त्यांचे महत्त्वाचे जे काही समास आहेत ते कोणकोणते आहेत. तर समाहार द्वंद्व समासामध्ये कोणकोणते शब्द येतात? वेणीफणी, भाजी भाकरी, चहा पाणी, अंथरूण पांघरून. हे जे जोडीचे शब्द आहेत म्हणजे एकमेकांना जोडून येणारे जे शब्द आहेत हे शब्द समाहार द्वंद्व समासात येतात. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये काय येतात पहा, खरे खोटे, तीन चार, बरे वाईट आणि पास नापास. यानंतर आहे पहा तत्पुरुष समास. यामध्ये येणारे शब्द अपुरा, नास्तिक, कमलनयन आणि मुखकमल. आणि इतरेतर द्वंद्व समासामध्ये आईबाप, हरिहर, बहीण भाऊ आणि कृष्णार्जुन. आणि या प्रश्नाचं वेणीफणी हा शब्द कोणत्या ह्यात आहे मग समाहार द्वंद्व समासामध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे अनावरण करण्यात आलेले आहे? हा प्रश्न करंट अफेअर्स दोन हजार चोवीस डिसेंबरमधील हा प्रश्न आपण घेतलेला आहे. कारण मित्रांनो हा प्रश्न आपल्याला यावरती म्हणजे काय डिजिटल लोकसंख्येचं जे घड्याळ आहे त्यावरती प्रश्न हा विचारण्यात आला होता. हा प्रश्न विचारला नव्हता पण अशाच पद्धतीचा एक प्रश्न विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक तीन, तर बेंगळुरू या शहरामध्ये. लक्षात ठेवा, पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे उद्घाटन Institute for Social Economic Change म्हणजे त्याला I S E C म्हटलं जातं, तर हे बँगलोर या ठिकाणी आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं. हे घड्याळ कर्नाटक आणि देशाच्या लोकसंख्येचा रिअल टाइम अंदाज प्रदान करतो. I S E C आणि केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचा हा एक संयुक्त उपक्रम आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. कोणत्या ठिकाणी त्याचं अनावरण किंवा उद्घाटन करण्यात आलं होतं? तर बेंगळुरू या ठिकाणी. प्रश्न क्रमांक आठ आहे, अठराशे एकोणनव्वद मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली होती? मित्रांनो आपल्याला सर्वात महत्त्वाचे प्रश्न असे विचारले जातात, ज्या काही इतिहासामधील महत्त्वाच्या संस्था आहेत, जे काही गठन आहेत, संघटन आहेत, तर त्यांचे संस्थापक आपल्याला विचारले जातात. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली, कधी केली? तर अठराशे एकोणनव्वद मध्ये केली. तर ते मिशन आहे मुक्ती मिशन. ऑप्शन क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. याचे नोट्स आणि पॉइंट्स मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत, कारण या पॉइंट्समध्ये आपल्याला एखादा प्रश्न अजून एक वेळा विचारला जातो. तर पंडिता रमाबाई यांनी अठराशे एक्क्याऐंशी मध्ये आर्य महिला सभेची स्थापना केली, जी पहिली स्त्रीवादी संघटना म्हणून ओळखली जाऊ लागली.
या ठिकाणी पहा एक प्रश्न तयार झाला. तर प्रश्न काय आहे, आर्य महिला सभेची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केली. कधी केली? तर ती केलेली आहे अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी, जी भारतातील पहिली स्त्रीवादी संघटना म्हणून तिला ओळखलं जातं. आणि सतरा अठराशे सत्याऐंशी मध्ये रमाबाई असोसिएशनची स्थापना झाली. त्यामुळे समाजातील ज्या काही गरीब किंवा दीनदुबळ्या लोक होते त्यांच्यासाठी मदत होऊ लागली. आणि पंडिता रमाबाई यांनी अठराशे एकोणनव्वद मध्ये मुक्ती मिशनची देखील स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, प्रखर प्रकाशाच्या संपर्कात आल्याने हरितद्रव्याच्या म्हणजे त्याला आपण क्लोरोफिल म्हणतो, तर या रासायनिक संरचनेचे अवक्रमण त्याला डिग्रेड्स म्हटलं जातं. तर अवक्रमण होते तेव्हा त्याला डॅश असे म्हणतात. मित्रांनो ही जी आहे ना तर ही विज्ञानामधील एक महत्त्वाची व्याख्या आहे आणि ही आपल्याला जवळपास दहावी अकरावीचं जे विज्ञान आहे बायोलॉजी त्यामध्ये आपल्याला ही आढळून येते. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, प्रकाश ऑक्सिडेशन. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल फोटो ऑक्सिडेशन. या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं घटना आहे पहा, तर प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस. तर प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया ज्याद्वारे हिरव्या वनस्पती आणि काही इतर जीव प्रकाश ऊर्जेचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करतात ते असतं पहा प्रकाश संश्लेषण, त्याला म्हटलं जातं फोटोसिंथेसिस. आणि या ठिकाणी काय आहे, प्रखर प्रकाशाच्या संपर्कात आल्याने हरितद्रव्याच्या म्हणजे कशाच्या तर क्लोरोफिलच्या रासायनिक संरचनेचं अवक्रमण होतं, त्याला म्हटलं जातं प्रकाश ऑक्सिडेशन. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक दहावा आहे, कोणता मूलभूत हक्क हा सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत धर्म किंवा वंशावर आधारित कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला प्रतिबंध करतो? यावर खूप सारे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अनुच्छेद सोळा दोन. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आपलं उत्तर काय आहे पर्याय क्रमांक दोन. याचे नोट्स पहा म्हणजे आपल्याला अजून थोडीशी माहिती मिळून जाईल. अनुच्छेद सोळा दोन हा मूलभूत हक्क हा सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीमध्ये धर्म किंवा वंशावर आधारित कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला प्रतिबंध करतो. कलम सोळा सर्व नागरिकांना राज्यसेवेत समान रोजगार संधी प्रदान करते. कोणते? कलम सोळा. वंश, धर्म, जात, लिंग, जन्मस्थान, निवासस्थानाच्या आधारावर सार्वजनिक नोकरी किंवा नियुक्तीच्या बाबतीत कोणत्याही नागरिकांशी नागरिकांशी भेदभाव केला जात नाही. हे जे आहे हे अनुच्छेद सोळा दोन मध्ये सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, विंडोज टेन हे विंडोजच्या कोणत्या फॅमिलीतील आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला जशाच तसा दोन हजार तेवीसला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता. त्यामुळे असे प्रश्न जे आहेत ना हे थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. त्यामध्ये काही विद्यार्थी म्हणतात की टेक्निकल प्रश्न किंवा टेक्नॉलॉजीवरती आधारित प्रश्न जे आहेत ना मित्रांनो, तर हे आपल्याला सध्या कॉम्प्युटरच्या माहितीवरती विचारले जात नाहीत. आपल्याला जे पुस्तकात आलेले आहेत, जे काही जुने पुस्तक आहेत, तर त्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला देण्यात आलेले नाहीत, लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला लवकरच एक पाचशे प्रश्नांचा व्हिडिओ घेऊन येतो, कारण त्यामध्ये पूर्णपणे I B P S आणि टी सी एस पॅटर्न जे आहेत त्यानुसार जे काही टेक्नॉलॉजीवर प्रश्न विचारले आहेत ते प्रश्न आपण पाहणार आहोत. तर विंडोज टेन हे जे आहे तर हे विंडोज एन टी या फॅमिलीतील आहे, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर विंडोज टेन हे विंडोजच्या एन टी फॅमिलीतील आहे. जुलै एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मायक्रोसॉफ्टमध्ये नवीन कर्नेलवरती आधारित असलेली विंडोज एन टी ही संचालन प्रणाली म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम जी आहे ही प्रकाशित झाली होती आणि N T three point one Windows N टीची पहिली आवृत्ती ठरली होती. तर आत्तापर्यंत लक्षात ठेवायचंय, जसं की तुम्हाला माहीत असल्यापासून सांगायचं झालं तर विंडोज विंडोज एक्स पी, त्याच्या आधीची होती पहा विस्टा, विंडोज विस्टा होती, पण Windows X P, Windows seven, Windows eight, Windows eight point one, Windows ten आणि सध्या जी आहे ती आहे विंडोज इलेव्हन. तर ह्या सध्याच्या काही महत्त्वाच्या वापरल्या जाणाऱ्या त्याच्या आवृत्त्या आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, आपण लवकरच पोलीस भरतीसाठी एक बॅच सुरू करत आहोत आणि त्या बॅचमध्ये आपण पूर्णपणे ए टू झेड जेवढं काही महत्त्वाचं असणार आहे पहा मराठी व्याकरण, तर हे आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. जवळपास एक एक लेक्चर ते दोन दोन तासाचं असणार आहे आणि तसे जवळपास तीस ते बत्तीस लेक्चर आपण प्रॉपर आणि डिटेलमध्ये घेणार आहोत. म्हणजे येणाऱ्या कोणत्याही परीक्षेमध्ये तशा पद्धतीचे प्रश्न मराठी व्याकरणामध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहा, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर प्रयोग कोणता आहे या ठिकाणी? प्रयोग आहे पर्याय क्रमांक चार, तर कर्तरी प्रयोग आहे. यामध्ये प्रयोग आणि प्रयोगात वापरले जाणारे जे काही वाक्य आहेत, वाक्यामध्ये पहा कर्तरी प्रयोग काय वाक्य असू शकतो? राजा रावणाला बोलावतो किंवा राजा प्रधानाला बोलावतो. कर्मणी प्रयोगामध्ये मुलाने आंबे खाल्ले. नवीन कर्मणी प्रयोग जो आहे त्यामध्ये सेवकांकडून प्रसाद वाटण्यात आला आणि भावे प्रयोगामध्ये सहलीस जाताना आज कात्रज जवळ उजाडले. हे जे आहेत काही महत्त्वाचे प्रयोग आहेत आणि त्यांचे हे काही वाक्य आहेत. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तेरा आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मान्यता दिलेली पी एम आशा ही योजना खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? हा शब्द महत्त्वाचा आहे, पी एम आशा. तर ही जी योजना आहे ही केंद्रीय मंत्रिमंडळाने सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मान्यता दिलेली आहे आणि ही कोणत्या घटकाशी संबंधित आहे? तर ही आहे देशातील शेतकऱ्यांशी संबंधित. पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट देखील पहा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने पस्तीस हजार कोटी रुपयांच्या खर्चासह पी एम आशा ही योजना सुरू ठेवण्यास अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली आहे. याची जी घोषणा आहे तर ही घोषणा दोन हजार अठराचा जो अर्थसंकल्प सादर केला होता तर त्यामध्येच ह्या पी एम आशा या योजनेची अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली होती. आणि याचा उद्देश काय आहे तर शेतकऱ्यांना किफायतशीर भाव मिळवून देणे आणि ग्राहकांसाठी जीवन आवश्यक वस्तूंच्या किमतीतील अस्थिरता नियंत्रित करणे हा जो आहे हा पी एम आशा या योजनेचा उद्देश असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, म्हणी आणि त्यांचे अर्थ आपल्याला खूप वेळा परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत आणि टी सी एस आणि I B P S pattern जर म्हटलं तर यावरती आपल्याला शंभर टक्के म्हणीवरती प्रश्न विचारले जातात. अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल तर याचा अर्थ होईल कामापेक्षा दगदगच फार. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. याच्याविषयी काही अजून दोन म्हणी आहेत. अभ्यासाचे दप्तर जड म्हणजे कामापेक्षा दगदग फार आणि टिटवी देखील समुद्र आटविते म्हणजे काय तर क्षुद्र माणूस प्रसंग जेव्हा येतो किंवा प्रसंग पडल्यावर कोणतंही मोठं कृत्य करू शकतो. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, India divided nineteen forty six या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो लक्षात ठेवायचे आपल्याला एकोणीसशे तीस या वर्षापासून एकोणीसशे तीस ते सध्या आहे दोन हजार पंचवीस, तर एवढे जे काही वर्ष आहेत यामधील महत्त्वाची पुस्तकं आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण पुस्तकं आणि त्याची लेखकं आपल्याला येणं गरजेचं आहे. I B P S T C S यावरती खूप वेळा प्रश्न विचारतं आणि यामधील जेवढे काही आपले विद्यार्थी या व्हिडिओचे जे व्ह्युअर्स असतील आणि जे काही पोलीस भरतीची तयारी करीत असतील तर त्यांच्यासाठी हा घटक अतिशय महत्त्वाचा असतो. या ठिकाणी हे महत्त्वाचं पुस्तक आहे इंडिया डिवायडेड एकोणीसशे सेहेचाळीस, तर याचे लेखक आहेत पर्याय क्रमांक दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर कोण होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद ते देखील पाहूया. इंडिया डिवायडेड एकोणीसशे सेहेचाळीस या पुस्तकाचे लेखक डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. देशाच्या फाळणीला विरोध करण्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट या काळामध्ये भारताचे राष्ट्रपती म्हणून कामकाज पाहत होते. एकोणीसशे पन्नास लक्षात ठेवायचं आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे जे आहेत हे भारताचे राष्ट्रपती होते. कधीपर्यंत? एकोणीसशे बासष्ट पर्यंत. आणि स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, वायस या शब्दाचा समानार्थी अचूक शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, वायस या शब्दाचा समान अर्थाचा असणारा शब्द.
तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक चार. तर वायस या शब्दाला समानार्थी शब्द आहे कावळा. आणि मित्रांनो टी सी एस पॅटर्नमध्ये जेवढे काही आतापर्यंत महत्त्वाचे विरुद्धार्थी समानार्थी शब्द विचारलेले आहेत तर त्यावर आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर महत्त्वाचे समानार्थी शब्द पहा. वायस म्हणजे काय? कावळा, काक आणि एकाक्ष. वृक्ष म्हणजे झाड, तरू, झुडूप, वनस्पती, पादप. विवंचना म्हणजे काळजी, चिंता, फिकीर आणि कळकळ. आणि या ठिकाणी वायस म्हणजे कावळा. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पहिला विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? काय विचारलंय? कोणाच्या हस्ते? कोणाच्या हस्ते तर केलेला आहे तो आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. आपल्या देशातील पहिला विज्ञान रत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ती जी व्यक्ती आहे तर ती आहे ऑप्शन क्रमांक दोन गोविंदराजन पद्मनाभन यांना राष्ट्रपती यांच्या हस्ते पहिला विज्ञान रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रसिद्ध जीवरसायनशास्त्रज्ञ आणि बेंगलुरू येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे माजी संचालक गोविंदराजन पद्मनाभन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आणि पद्मनाभन हे जे आहेत हे विज्ञान रत्न या भारतातील सर्वात प्रतिष्ठित विज्ञान पुरस्काराचे पहिले मानकरी ठरलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणी शेतकऱ्यांचे फाय-, कायदेशीर हक्क लोकांमध्ये प्रचलित करण्यासाठी पुणा सार्वजनिक सभा, त्याला पुणा पब्लिक सोसायटी म्हटलं जातं, तर हे संघटन स्थापन केलं होतं. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला इतिहासातील महत्त्वाची एक संघटनेवरती किंवा सभेवरती प्रश्न विचारलेला आहे. पुणा सार्वजनिक, अ, सभा ही कोणी स्थापन केली? तर ही स्थापन केलेली होती महादेव गोविंद रानडे यांनी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. याच्याविषयी महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर महादेव गोविंद रानडे यांनी शेतकऱ्याचे कायदेशीर हक्क लोकांमध्ये प्रचलित किंवा दाखवण्यासाठी किंवा त्यांना दाखवून देण्यासाठी पुणा सार्वजनिक सभा ही जी आहे ही स्थापन केली होती. पुणा सार्वजनिक सभेची स्थापना अठराशे सत्तर मध्ये महादेव गोविंद रानडे आणि जी व्ही जोशी यांनी केली होती. शेतकऱ्यांच्या हक्काचे प्रतिनिधित्व करण्यासाठी तिची स्थापना करण्यात आलेली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालील शब्दसमूहासाठी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी शब्दसमूह काय आहे? पोटातील गर्भ जन्मण्याआधी मारून टाकणे, त्याला काय म्हटलं जातं? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये जशास तसा विचारला होता आणि हाच प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा जशास तसा विचारला आहे. पोटातील गर्भ जन्मण्याआधीच मारून टाकणे त्याला म्हटलं जातं भ्रूण हत्या. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा शब्दसमूह आणि त्यांचे अर्थ काय काय आहेत. भ्रूण हत्या म्हणजे पोटातील गर्भ जन्माआधीच मारून टाकणे. या ठिकाणी आत्महत्या हा एक शब्द आहे. आत्महत्या म्हणजे काय? स्वतः स्वतःचा जीव घेणे. बालहत्या म्हणजे काय? तर बालकाची केलेली हत्या. आणि खून म्हणजे काय? तर काहीतरी कट कारस्थानाने एखाद्याचा जीव घेणं त्याला म्हटलं जातं खून. या ठिकाणी उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक वीस आहे, भूसंलखनाच्या घटनांमुळे कधी कधी बातम्यांमध्ये दिसून येणारे जोशीमठ हे भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर जोशीमठ मित्रांनो हा ऑप्शन क्रमांक दोन तर उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे जोशीमठ. आणि हा जो मठ आहे हा बातम्यांमध्ये नेहमी म्हणजेच कंटिन्युअस येत असतो. तर तो काय येतो? भूसंलखन त्या ठिकाणी पहा हे डोंगर वगैरे ढासळत असतात आणि अशा ज्या घटना आहेत त्या घटनांमुळे तो नेहमी बातम्यांमध्ये दिसून येतो आपल्याला पहा जोशीमठ. आणि हा भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. जोशीमठ उत्तराखंडाच्या उत्तर भागात हिमालय पर्वतरांगेमध्ये अलकनंदा नदीच्या काठावरती वसलेला आहे. आणि ते जे आहे हे राजधानी जी आहे डेहराडून, उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून आणि त्याच्या दोनशे पंच्याण्णव किलोमीटर ईशान्य दिशेला तो स्थित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला तलाठी भरतीला टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आले होते. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला विचारण्यात आले होते. यातील काही महत्त्वाचे जे काही करंट अफेअर्सचे आहेत हे आपण लेटेस्ट घेतलेले आहेत. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आली हे मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये मिळवून देत आहे आणि पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.